बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांचे निधन. वयाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. निमोनिया झाल्याने त्यांना काल रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. भावपूर्ण श्रद्धांजली.
आनंद आनंद हरपला. देऊ नका न तू.
लोकांनी एक नोट एक वोट, म्हणजे लोकांनी लोकवर्गणीतून त्यांना निवडून दिलं. अशा प्रकारचं उदाहरण राज्यात नाही देशामध्ये आपण पहिल्यांदा पाहतोय. एवढं प्रेम, एवढा जिव्हाळा, एवढी आत्मीयता लोकांनी त्यांना दिली. ते नेहमी सांगायचे, यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी या मतदारसंघातला, या भागातला माणूस स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे.
दुसऱ्याला सांभाळलं त्यांनी पाहिजे अशी ताकद, अशी शक्ती त्याला मिळाली पाहिजे. पाण्यासाठी त्यांनी तर आपल्याला माहित आहे खूप प्रयत्न केले. पाणीदार आमदार म्हणून देखील त्यांना लोक म्हणायचे. आणि त्यांनी कार्य करत असताना गेल्या वर्षापूर्वी आपल्या सहचारीने आपली पत्नी गमावली. पत्नी विरह देखील त्यांनी सहन केला. तर कधीच त्यांनी असं चेहऱ्यावर, मनामध्ये सगळं साठवलं, परंतु त्यांनी कधी दाखवलं नाही. हा त्यांचा मनाचा कितीतरी मोठेपणा मी जवळून पाहिलाय. आणि त्यांचे अमोल सुहास, हे दोन मुलं, कुटुंब, परिवार, हसता खेळता परिवार आज आपण दुःखाच्या छायेत सापडलेला पाहतो. टेंभू योजनेसाठी त्यांनी जे काही केलं त्याचे सर्व साक्षीदार आपण आहात. आणि टेंभूसाठी अनेक प्रयत्न त्यांनी केले. नागपूरमध्ये जेव्हा अधिवेशन काळात टेंभूचा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये होता, त्यावेळेस कॅबिनेटच्या बाहेर बसून होते नागपूरमध्ये. एवढं त्यांचं त्या योजनेवर म्हणजे लोकांना पाणी मिळालं पाहिजे.
आनंद आनंद हरपला.
अचानकपणे निधन झाल्याचं सर्वांनाच समजलं आणि आमच्याबरोबर सर्व मतदारसंघामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली. सरपंचपासून आमदारपर्यंत गेली पन्नास वर्षे सक्रिय राजकारणामध्ये राहून मतदारसंघ आणि आपल्या सांगली जिल्ह्याचा विकास व्हावा यासाठी अहोरात्र झटणार अशा प्रकारचं सिनियर वरिष्ठ नेतृत्व म्हणून अनिलभाऊ बाबर यांच्याकडे पाहिलं जात होतं. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये किंबहुना राजकारणाच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन विधायक कामामध्ये राज्याचं या निमित्तानं नेतृत्व करण्याची त्यांना संधी मिळाली. आणि हे सर्व करत असताना गट तट बाजूला ठेवून कोणावरही वैयक्तिक आकस न ठेवता, किंबहुना आम्ही विरोधक जरी असलो तरी सुद्धा कौटुंबिक किंवा वैयक्तिक अशा प्रकारची कसलीही टीका न करता आपल्या आपल्या कामामध्ये ज्याने त्याने मग्न राहावं आणि जनतेच्या विकासाचं स्वप्न प्रत्यक्षामध्ये आणण्यामध्येच कार्यरत राहावं अशा प्रकारचे विचार विचारसरणी ठेवणारे नेतृत्व आज आपल्यातून हरपून गेलेलं आहे.
मला निश्चितपणे या ठिकाणी अत्यंत दुःखदपणे सांगावंसं वाटतं की या निमित्तानं या मतदारसंघाचे जास्तीत जास्त त्यात पाणी योजनांच्या माध्यमातून होत असलेल्या विकासाला या निमित्ताने खीळ बसती का काय अशा प्रकारची परिस्थिती या निमित्ताने निर्माण झालेली आहे. मी खरं सांगायचं झालं तर त्यांच्या मनामध्ये असणाऱ्या या सगळ्या योजनांना मूर्त स्वरूप देण्यामध्ये सर्वच अधिकारी, सर्वच लोकप्रतिनिधी यांनी सक्रिय होऊन पुढील काळामध्ये त्या सर्वांना न्याय देण्याची भूमिका घेणं हे त्यांना खरं म्हणजे श्रद्धांजली ठरेल. एक विधायक स्वरूपाचं राजकारण करणारं व्यक्तिमत्व जात असताना आज सांगली जिल्ह्यामध्ये वरिष्ठ राजकारण्यांची कमतरता होऊ लागलेली आहे. अनेक वरिष्ठ नेते या सांगली जिल्ह्यामधून आज निघून गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये या तरुण पिढींच्या समोर आदर्शवत अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं, तेही काळानं आज आपल्याकडून हिरावून घेतले. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी मिळून त्यांच्या विचारांना पुढे जाणं नेणं आणि या लोकां आत्तापर्यंतच्या केलेल्या अपूर्ण कामाला न्याय देण्याची भूमिका सर्वच लोकप्रतिनिधींनी घेणं मला या ठिकाणी इष्ट वाटतं. आम्ही आमच्या संस्थांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं त्यांना या निमित्तानं श्रद्धांजली अर्पण करतो. मृतात्मा चिरशांती लाभो अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि या ठिकाणी.
रस्त्यालगत सोलर स्ट्रीट लाईट या सुविधांचा प्रामुख्याने समावेश होतो. आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या येथील लाईव्ह एरोप्लेनमुळे तुमच्या परिवाराला विमानाच्या सान्निध्यातील रोमहर्षक वास्तव्याचा अनुभव मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्ही एन एस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्के पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. जवळे ज्वेलर्स अँड सन्स, मेन बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली.